सिमको सूतगिरणी कामगारांचा प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं आमदार देवेंद्र कोठे यांचं आश्वासन. सोलापुरातील चिंचोळी एमआयडीसी येथील सिमको स्पिनर्स कामगारांच्या प्रश्नासंबंधी पालकमंत्री व कामगार मंत्री यांच्यासोबत तीस जानेवारी रोजी तातडीची बैठक लावून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवू असं आश्वासन आमदार देवेंद्र कोठे यांनी बेरोजगार कामगारांना दिलं. सिमको स्पिनर्स सूतगिरणी चिंचोळी एमआयडीसीत एकोणीसशे ब्याण्णव सालापासून व्यवस्थित चालू होती. या गिरणीकडं चिंचोली एमआयडीसीतील पहिला कारखाना म्हणून पाहिलं जात होतं. असं असताना कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता ही company N C L T न्यायालयानं दोन हजार एकोणीस साली बंद केली. तिथं काम केलेल्या गरीब कष्टकरी कामगारांचा फंड, ग्रॅज्युएटी, पगार, पगारी रजेचा बोनस इत्यादी मूलभूत हक्कांपासून कामगार आजमितीपर्यंत वंचित आहेत. त्यांना त्यांच्या घामाचा दाम मिळावा या मागणीसाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या मुरारजी पेठेतील कार्यालयात भेट घेऊन सिमको स्पिनर्स कामगारांच्या देय रकमेसंबंधी सह्याद्री कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी बापू चराटे यांच्या नेतृत्वाखाली आमदार कोठे यांना निवेदन देण्यात आले. त्यांना निवेदन दिल्यावर सविस्तर माहिती देण्यात आली. त्यावर आमदार कोठे यांनी पालकमंत्री आणि कामगार मंत्री समवेत बैठक लावून सकारात्मक निर्णय घेण्यासंबंधी सर्व कामगारांना आश्वासित केलं. त्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी सह्याद्री कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी बापू चराटे, रवी गुंड, काशीनाथ गुंड, बालाजी कायत, हरी चौरे, आनंद निली गो कोळी, गोपाळ जाधव, नवले राऊत इत्यादी बहुसंख्य कामगार उपस्थित होते.